छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमुळे निर्माती म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आली. गेल्या वर्षी तेरा मार्चपासून अक्षरा अधिपतीच्या अनोख्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली आणि अल्पावधीतच प्रेक्षकांनी या मालिकेला भरभरून प्रतिसाद दिला. आता लवकरच या मालिकेला एक वर्ष पूर्ण होणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेची निर्मिती शर्मिष्ठा राऊत व तिचा पती तेजस देसाई यांनी केली आहे. त्यांच्या मालिकेला यंदाच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यात देखील भरभरून यश मिळालं. त्याचमुळे आता अभिनेत्री तिची निर्मिती संस्था एक पाऊल पुढे टाकत प्रेक्षकांसाठी आणखी एक मालिका प्रदर्शित करणार आहे. शर्मिष्ठा राऊत व तेजस देसाई यांची निर्मिती असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच झी मराठीवर येणार असून या मालिकेतून हिंदी कलाविश्वात नावाजलेला अभिनेता राकेश बापट छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. या मालिकेत तो अभिराम जहागीरदार ही भूमिका साकारणार आहे.